राज्यात सध्या प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या मतदारसंघात जास्तीत जास्त सभा घेऊन शक्ती प्रदर्शन करत आहे. अशातच नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बंटी शेळके हे पळत पळत भाजप कार्यालयात गेल्याचा त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नेमकं काय घडलंय हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर झालं असं की सोमवारी सायंकाळी बंटी शेळके हे आपला प्रचार करत होते. हा प्रचार करत असतानाच ते अचानक भाजपच्या संपर्क कार्यालयात पळत पळत गेले. त्यांनी कार्यालयात अचानक प्रवेश करत तेथील भाजपा कार्यकर्त्यांशी हात मिळवला, त्यांना मिठ्या मारल्या, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे आशीर्वादही घेतले आणि काही मिनिटात ते तेथून आपल्या प्रचारासाठी निघून गेले. बंटी शेळके यांनी केलेल्या या कृतीमुळे भाजपा कार्यकर्तेही आश्चर्यचकित झाले होते. बंटी शेळके यांनी स्वतःच आपल्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला आहे आणि एक पोस्ट लिहित म्हटलंय की माझी लढाई कुणा व्यक्तीबरोबर नाही तर विचारांशी आहे. फक्त नागपूर मध्य नाही तर संपूर्ण नागपूर शहरातील कोणताही व्यक्ती असो, तो कोणत्याही पक्षाचा किंवा धर्माचा असो, तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. प्रत्येक नागरिकासाठी सदैव उपलब्ध राहून त्यांची सेवा करण्याचा माझा संकल्प आहे, अशी पोस्ट बंटी शेळके यांनी लिहिली आहे. युवक काँग्रेसचा एक सामान्य कार्यकर्ता ते संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस अशी वाटचाल करणारे काँग्रेस नेते बंटी शेळके पक्षाचे नागपुरातील तरुण नेतृत्व म्हणून मागील काही वर्षात नावारूपास आले आहेत. लोकहितासाठी संघर्ष करण्याचा वडिलांकडून मिळालेला वारसा पुढे नेत बंटी शेळके राजकारणात सक्रिय झाले. बंटी शेळके यांनी यांत्रिकी अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली आहे. बंटी शेळके यांचे वडील बाबा शेळके काँग्रेस विचारसरणीचे. ते त्यांच्या घंटानाद या संघटनेच्या माध्यमातून लोकहिताच्या प्रश्नावर आंदोलन करीत असत. त्यांच्यापासून प्रेरणा घेत बंटी शेळके यांनीही लोकांच्या प्रश्नावर स्थानिक प्रशासनाशी दोन हात करण्याची भूमिका घेत आंदोलनं सुरू केली. सध्या नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बंटी शेळके आणि भाजपाचे प्रवीण दटके यांच्यात थेट लढत होत आहे. निवडणुकीसंदर्भातील अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा loksatta live.